तुमचं हार्दिक स्वागत अनधिकृत बांधकामांच्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे तुम्ही बघितलं असेल की काही महिन्यापूर्वी अतिक्रमणची मोहीम किंवा शिळ मुंबरा या भागात घेण्यात आली परंतु कशी घेण्यात आली तर ती न्यायालयाच्या आदेशानंतर त्या ठिकाणी या मोहिमा सुरू करण्यात आला या मोहिमे अंतर्गत जी बांधकाम निष्कासित करण्यात आली त्यातली बहुसंख्य बांधकामं ही निष्कासित करण्यात आली या बरोबरच येऊन मध्ये काही नियमबाह्य परवानग्या त्या ठिकाणी देण्यात आल्या आणि या सर्व बांधकामांच्या अनुषंगाने त्याची चौकशी चालू झाली एक अहवाल एकोणीस प्रश्नांच्या अनुषंगाने ठाणे महानगरपालिकेकडे मागवला त्या अनुषंगाने वृत्तपत्रांमध्ये बातम्या आल्या की महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे परंतु अशी एक घटना ठाणे महानगरपालिकेमध्ये घडली की जे कोणी भ्रष्टाचार करणारे अधिकारी होते त्यांनी दाखवून दिलं की आम्ही कुठल्याही कायद्याला भीत नाही कुठल्याही कायद्याचा धाक है। आणी जाचा जाचा त्या ठिकाणी आम्हाला नाहीये आणि पाटोळेसारखा ज्याच्याकडे अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त पदाचा कारभार धुरा ज्याच्या हातामध्ये होती त्याला पंचवीस लाखाची लाच स्वीकारताना त्या ठिकाणी पकडण्यात आलं त्या अटकेच्या अनुषंगाने पण अनेक प्रश्न आहेत की तपास जर तो मुंबई एसीपीकडे पकडे होता तो खाना एसबी कडे कसा कर काय शोधवण्यात आला पाटोळ्याच्या ह्या वसुलेल्या चालू होत्या त्या कोणासाठी त्या चालू होत्या कोणा कोणाचे हात त्या भ्रष्टाचारामध्ये परबटले आहेत ती चौकशी सुद्धा निष्पक्ष पाठीपणे होत नसल्या बाबत नाराजी ही कोर्टाने त्या ठिकाणी व्यक्त केली होती काय परत जे अनाधिकृत बांधकाम आहेत जर अनाधिकृत बांधकामाची शास्ती सुद्धा त्या ठिकाणी माफ करण्यात आली होती अशा अनेक प्रश्नांच्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आजच्या या पत्रकार परिषदेला माझे सहप्रवक्ते इंदुराव गळवे आमचे ज्येष्ठ नेते भालचंद्र महाडिक आमचे कार्यालयीन सरचिटणीस महेंद्र म्हात्रे आमचे सेवा दलाचे अध्यक्ष रवींद्र कोळी आमचे ज्येष्ठ नेते मेहरोलजी अनंत सावंत प्रसाद पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत मी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विद्यार्थ दार चव्हाण त्यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा नमस्कार आजची मुळात आनंदोष बांधकाम बांधकामात जबाबदार असलेले अधिकारी त्यांना असलेले राजकीय अभय आणि अनंतपूर बांधकामावर सद्य परिस्थितीमध्ये दावलेली कारवाई आता एक वीस पंचवीस दिवसापूर्वी पाटोळे यांना पकडण्यात आला आनंद आनंदीकृत लाच घेताना तर पाटोळेना पकडण्यात आल्यानंतर पाटोळेना कालबा जामीन नाकारण्यात आला मात्र पाटोळे पन्नास लाख रुपये की मागणी करतात आमचा प्रश्न आहे की पन्नास लाख रुपये नव्हे तर कोठ्यवधी रुपये पाटोळे जमू होते कोणासाठी नंबर दोन आज मुंबई पकडण्या एवढी ठाणे एसीपी ही कार्यकुशल नव्हती का आणि त्यामुळे तक्रारदाराला मुंबई एसीपी कडे का जावं लागलं आणि मुंबई एसीपी मध्ये गेल्यानंतर सुद्धा जर तो तपास ठाणेकडे वर्ग करण्यात आलेला आहे तो कोणाच्या दबावा मिळेल तसेच न्यायालयाने जे ताशेरे ओढलेले आहे की त्यांचा सॅम्पल घेण्यात आलेला आहे त्यांच्या झडकीमध्ये काय भेटलं ते फोरेन्सिक पाठवल्यानंतर मोबाईल मध्ये सीडीएस समोर ठेवले नाही कोणाकोणाला त्यांचे फोन जायचे कोण त्या दिवशी कोणाकोणाशी फोनवर बोलतात त्यांना कोणाचे फोन यायचे हे सगळं जर समोर ठेवलं नाही तर न्यायालयात म्हणाल आम्ही जामीन देणार कसा आणि कशाच्या आजार हा एक मुद्दा आहे तिसरा मुद्दा आहे की आमचा स्पष्ट आरोप आहे की याला शासन पाठीशी घालतय पाठोळेला पण शासन वाचवतंय आणि अनधिकृत बांधकामांच्या पाठीशी पण शासन आहे मग शासन म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याच कारण हे आहे की काल परवा अनधिकृत बांधकामांवरची शास्ती पण माफ करण्यात आली आत्ता महिना दीड महिना ही शास्ती कोणाच्या दबावाखाली माफ करण्यात आली म्हणजे तुम्ही अनधिकृत बांधकामांची जर शास्ती माफ करत असाल त्याचा अर्थ स्पष्टपणे तुम्ही ठाणेकरांची फसवणूक करताय की जे जेन्युन टॅक्स पेयर्स ठाणेकर आहेत ही शास्ती माफ केल्यामुळे करोडो अब्ज रुपयांचं नुकसान किंवा ठाणे महानगरपालिकेला सहन करावं लागणार आहे आणि त्याचा हे पूर्णपणे हा जो या। ओनस आहे तो पूर्णपणे ठाणे महानगरपालिकेच्या जेन्यू टॅक्स प्लेस वर पडणार आहे कारण का ह्या आनंददूत बांधकामांना ठाणे महानगरपालिकेने प्रचंड प्रमाणात आनंददूत हे नागरी सुविधा पुरवलेल्या आहेत ज्याच्यामध्ये करोडो रुपये खर्च झालेले पाणी असेल रस्ते असतील लाईट असतील टॅक्स असेल करोड रुपये खर्च झालेले आहेत आणि त्यामुळे जरी शास्ती माफ होत असेल किंवा पाठोळेला पाठीशी घात जात असेल त्याला पूर्णपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथरावजी शिंदे आणि आदित्यनाथ सरकार काढणी आहे जे गणेश नाईक आज शिवसेनेच्या शिंदे गटाच्या विरोधात ओरडत आहेत तो एक फारस आहे बघाल येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि बीजेपीची आघाडी झाल्याशिवाय युती झाल्याशिवाय राहणार नाही ठाणे मात्र एकाने यांची ही सवय आहे एकाने रडायचं आणि दुसऱ्याने त्याला गोंधळायचं ही त्यांची पद्धत आहे तर हे तुम्ही बघा दबावाखाली बळी पडून शेवटी सत्ता मिळवण्यासाठी सत्ता पिपासून हो लोक आहेत ते ही ये एकत्र येणार आणि म्हणून आमची मागणी आहे काँग्रेसतर्फे की या अनधिकृत मार्फतची चौकशी इकडे गेली पाहिजे पाठवळीत नव्हे तर सर्व जे, जे संबंधित अधिकारी आहेत आणि राजकारणी आहेत ज्यांना ज्यांना त्यांनी पैसे पोहोचवले त्या सगळ्यांची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे नाही झाली तर आम्ही माननीय उच्च न्यायालयात जाणार शास्त्री जी माफ केलेली के आहे त्याच्याही विरोधात आम्ही उच्च न्यायालयात ती याचिका दाखल केलेल्या आहेत ऑलरेडी ती याचिका काही दिवसात सुनावली नाही आणि त्यामुळे हा जो तपास आहे तो ती ह्याचा दिव्याचा काय तो रेट चौकशी रेट हा न्यायालयीन चौकशी चालू आहे ती जी रीट आहे ती काल परवा पुन्हा यांच्याकडे वर्ग करण्यात आली कुलकर्णी ही एक आनंदाची बाब आहे आपल्याला की कुलकर्णी जज ज्यांना बदललं होतं त्यांच्याकडे परत ती सुभद्रा टाकले ती वर्ग करण्यात आली आणि न्यायालयीन चौकशीच्या अनुषंगाने जे प्रश्न विचारले गेले होते त्या प्रश्नाचं थातूर मातूर उत्तर हे महापालिकेने दिलंय तातूर मातूर उत्तर ते उत्तर शोधायचा आम्ही प्रयत्न करतोय ते उत्तर शोधू देत नाहीये म्हणजे मिळू देत नाहीये न्यायालयीन चौकशीचा ओपन डॉक्युमेंट आज नाही तर उद्या येणार तुम्ही बघाल ती उत्तरे थातूर मातूर आहेत की त्यामध्ये तिचं नाव प्रणाली गोंगेने दिलेला अहवाल तो अहवाल आम्हीच दिला होता त्या आम्हीच काढला होतं माहितीच्या अधिकार प्रणाली गोंगेने दिलेल्या अहवालामध्ये बिपिन शर्मा आणि यांनी हेच दिलं नाही सहन्स दिला आहे आनंदगिर बांधकाम तोडा म्हणून बिपिन शर्मा मौखिक आदेश दिले होते ले ले। की आनंदगिरू बांधकामांची कारवाई हवा त्या अहवालात तसं नमूद केलेलं आहे टॅक्स लावलेला होता दुर्गेशाईट बिल्डिंग काल पाडली परवा पोखरेल लावून तिला ती दोन हजार नऊ ला पाडल्यानंतर तिला परत टॅक्स लावला होता महापालिकेच्या अधिकाऱ्याने नंतर पाटोळींची चौकशी सुरू असताना साईल चौकशी सुरू असताना त्यांना बढती देण्यात आली आणि परत त्यांना अतिक्रमणचा हे देण्यात आला आणि बढती देण्यात आली अतिक्रमण देण्यात आलं त्याला शासनाची पण मान्यताना एवढ्या अशा सगळ्या गोष्टी काही त्या साईल आयुक्तांनी बाकीच्या असतील महेश आहे त्यांनी कुठं सांगितलं की कारवाई झाली आहे म्हणून अजून त्या इमारती उभ्या आहेत अनेक प्रश्न आहेत ज्या साईग आयुक्तांची चौकशी चालू आहे त्याला तुम्ही बढती देता त्याला तुम्ही अतिक्रमण म्हणजे हा सगळा आणि तो सगळ्यांना पैसे पोचवायचा सगळ्यांना सत्ताधारी पक्षाच्या लोकांना सगळ्यांना पैसे पोचवायचा इव्हन सर्व पक्षीय मंडळींना तो माणूस पैसे पोचवायचा आणि सर्व पक्षीय जी मंडळी आहे त्या सर्वांचा हात या अनधिकृत बांधकामामध्ये काँग्रेस मात्र अनधिकृत बांधकामांच्या आजही विरोधात आहे काल होती आणि यापुढे अनधिकृत बांधकामांच्या विरोधात राहील आणि त्यामुळे माझं ठाणेकर जनतेला जी सुशिक्षित जनता आहे जी जेन्युन टॅक्स पेयर आहे त्या सगळ्यांना माझी विनंती आहे ह्या निवडणुकीमध्ये अशांना पाठीशी घालू नका अनधिकृत बांधकामांना जे पाठीशी घालतायत आणि ठाण्यावरचा जो बोजा वाढवतायत ठाण्याचं जे चांगल्या ठाण्याची वाट लावतायत माझ्या शहराची वाट कोणी लावली तर यांनी लावली असा जो प्रश्न सामान्य जनतेच्या मनात आहे वाहतूक कोंडीचा विषय झालेला आहे घनकचरा व्यवस्थापनाचा विषय झालेला आहे पाण्याचा विषय झालेला आहे बांधकामांमुळेच होतोय आज रोज पुणे लाखो करोडो रुपये त्या अनधिकृत बांधकामांवर खर्च केले जात आहेत आज आनंदीगृह बांधकाम तोडायला जो न्यायालयाने प्रश्न विचारलाय बांधकाम तोडायला तो केलेला खर्च कोठ्यावधी रुपयाचा जो तो शंभर दीडशे रुपये खर्च केले आनंद बांधकाम तोडायला तो खर्च कोणाकडनं वसूल केला का आणि नसेल केला तर कुठल्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे तुम्ही प्रश्न एकोणीस प्रश्न वाचा त्यातले बहुतांश प्रश्न त्याची जबानी आम्ही स्वतः दिलेले काँग्रेसने त्याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही ते प्रश्न आम्ही ते हे केले आणि त्यामुळे काँग्रेस पूर्णपणे पाठीशी बांधकाम धारकांच्या पूर्णपणे विरोधात आहे आणि म्हणून सामान्य येऊरची बांधकाम येऊरला तुम्ही का मान्यता दिली आजही शहर विकास येऊरला मान्य आणि येऊरला कोणाचे बघले आणि काय येऊरची बांधकाम तोडत नाही एकीकडे फास करतात आमदार बिमदार जाऊन फास करतात दाखवतात आम्ही पूर्णपणे करतो आणि आम्ही तळीच नेणार येऊरची ही सगळी बांधकाम जमीन झाली पाहिजे पर्यावरणाचा जो रास होतोय तिथे सामान्य जनतेला जो त्रास होतोय तिथे वॉकिंग करायला आणि यायला आणि पाणी आणि वीज पुरवठा जर मी लोकायुक्तांकडे तक्रार केलेली होती ती माझी तक्रार होती लोकायुक्तांकडे आणि लोक आयुक्तांनी सांगितलं होतं आणि यांनी कबूल केलं होतं बिपिन शर्मा लोकायुक्तांकडे भुडकुले की आम्ही यापुढे म्हणजे बरोबर वीस साली कबूल केलं होतं एकवीस साली की आम्ही यापुढे पाणी देणार नाही मग एकवीस ते पंचवीस पर्यंत पाणी भुडकुले आणि बिपीन शर्मा यांनी का दिलं पाणी आणि वीज का तुम्ही वीज यायला पत्र नाही दिलं विद्युत पुरवठ्याला अजूनही आला दिला विद्युत पुरवठा आणि पाणी दिलं जाते का दिलं जातं तर थांबला शेअर पंधरा दिवस वीस दिवस कडका पाठोळेवर हे झाला म्हणून आणि पाटोळेवरती ट्रॅप पद्धतशीरपणे लागला तुम्हाला सांगतो पाटोळे बरेच दिवस रडार मध्ये होता आमच्या बरेच दिवस खोटं बोलायचा गोड बोलायचा रोज बंगल्यावर जाऊन पाया पडायचा त्याला वाटायचा आम्ही वेळे आहोत नाही वेळे नाही काँग्रेस हुशार आहे आणि त्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्ता आनंदीकृत बांधकामांच्या विरोधात आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधात नेटाने लढणार यापुढे नाही तुम्ही बोलता आणि आम्हाला आणि आमची एक महत्वाची आणखीन एक मागणी आहे की पाटोळीला बडतर्फ करायचा पाटोळीला जर कामावर घेतला तर याद राखा तुमच्या तोंडाला येऊन कायम फासू अधिकाऱ्यांच्या सोडणार नाही गुन्हा दाखल झाला नाही तुमच्या घराखाली उभे राहू जो कोणी पाटोळीची फाईल करेल मग गोदापुरी असेल गुंडप असेल कोणी असेल ऍडिशनल कमिशनर असेल त्यांच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या महिला काँग्रेसच्या कार्यकर्ते राहणार नाही पाटोळे हा फडतर्फ झालाच पाहिजे साहेब बारा ते पंधरा दिवस झाले या घटनेला आजच भूमिका का मांडते ठाणे काँग्रेस म्हणजे म्हणजे आज एवढे एवढा लेट उशीर कसा झाला राहुल पिंगळे बोलत होते ना प्रवक्ते राहुल पिंग मांडली म्हणजे आम्ही मांडली ना आम्ही मांडली ना न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो ना आम्ही न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो न्यायालयाने आज पहिल्यांदा एसीबी मध्ये पहिल्यांदा जामीन फेटाळला आहे आतापर्यंत जामीन फेटाळण्याची पद्धत नव्हती ड्रायब जरी झाला तरी सात वर्षाखालील सजा आहे आणि सात वर्षाखाली मॅन्डेटरी आहे सुप्रीम गायडन्स आहे की मॅन्डेटरी देणं गरजेचं आहे सात वर्षाखाली असा असं दिलेलं आहे असं असताना न्यायालयाने जर जामीन पेटला म्हणजे न्यायालयाने काहीतरी निरीक्षण केलं असेल ना न्यायालय पण भ्रष्टाचाराला वैताना असेल ना या रोज पेपरमध्ये बातमी आणि कोणी दिल्या पहिली पेपरमध्ये बातमी पहिली पत्रकारांकडे कोणी धाव घेतली नाही आम्ही घेतली काँग्रेसने कोण बोलत होतो त्याच्यावर त्यामुळे आम्ही जेव्हा हा विषय आता हे झालेला आहे जी प्लॅनिंग सुरू आहे की घेतात पाटोळेची पडतर्फी झाली पाहिजे आणि या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे पाटोळे पैसे कोणाकोणाला पोचवायचा आणि हे पैसे वापरून कोण इलेक्शन जिंकायचा प्रयत्न करायचा एकीकडे इथे सगळ्यांना दिवाळीचं वाटप करायचं भराळ द्यायचे लाडकी म्हणून योजना राबवायची आणखी काय काय करायचं पण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालून तो पैसा जमवला जातो तो पैसा वाटून हे सत्तेवर येतात आणि भ्रष्टाचार करतात आज खड्ड्यांचा प्रश्न आहे आज खड्ड्यांचा प्रश्न आहे वाहतूक वास्तू प्रश्न आहे माणूस घराच्या बाहेर पडू शकत नाही कशामुळे आनंदीकृत बांधकामांमुळे आनंदी बांधकाम झाले की फेरीवाले वाढतात फेरीवाले झाले की गाड्या वाढतात वाहने वाढतात आणि मग सामान्य जनतेला जी वर्ष दीड वर्षपूर्वी सामान्य जनता व्यवस्थित यायची की या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळी भ्रष्टाचार फोकवल्यामुळे तर जनतेचे हाल आहेत ठाण्यामध्ये असं कधी ठाणं नव्हतं असं कधी ठाणं होतं का मला सांगा आज हे मुख्यमंत्री झाल्यापासून किंवा हेचं शासन आल्यापासून किती पोलीस तिथं सगळीकडे आणि जनतेचं लक्ष द्यायला एक व्हीआयपी आला काल गोरबंदरला व्हीवीपी परवा उद्घाटन करायला मुख्यमंत्री अख्खा गोडबंद रिकामा जर एका व्हीआयपी साठी गोरबंदर रिकामा केला जाऊ शकतो गाड्या एवढ्या सुसाट जातात सगळ्या तर मग तुम्ही रोज का नाही करत रोज केलं पाहिजे ना म्हणजे फक्त व्हीआयपी साठी दहा रस्ता तुम्ही बाथरूम मोकळी करायची का पैसे खातात हप्ते घेतात अनगी बांधकामांना नव्हे सगळ्यांकडून ये सगळे लोक गाड्या उभ्या हो करायला हे करायला वाटी कोटी करायला सामान्य जनतेची चाळ नाही येणार सामान्य जनतेची बिलकुल येणार चिंता नाही साहेब तुम्ही अनेक बांधकामावर बोलताय भ्रष्टाचारावर बोलताय आज मोर्चा काढला झालेला आहे उभाटा आणि मनसेने त्यामध्ये काँग्रेस दिसत नाही कुठे काँग्रेस कुठं पाठी आजच्या मोर्चा तुम्ही राहतो खांद्याला मोर्चा होत सांगितलं मोर्चा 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 त्याला राष्ट्रवादीने सपोर्ट केलाय मग काँग्रेस कुठे हॅलो आता तुम्ही हा प्रश्न आम्हाला विचारलाय आज भाजप विचारलेला ठाण्यामध्ये खासदार किंवा आमदार मतदान नरेश मडा झालं किंवा जितेंद्र झालं ते काँग्रेस शिवाय झालं काँग्रेसच बाजूला असेल बाजूला असेल ही कधीही सांप्रदायिक पक्षांशी आघाडी करणार नाही काँग्रेस ही सेक्युलर जे पक्ष आहेत किंवा सेक्युलर विचारधारेची काँग्रेस आहे पहिल्यापासून काँग्रेसने संपूर्ण देश अखंड राहावा काँग्रेसने कधीच मराठी अमराठी असा वाद केला नाही काँग्रेसने कधीच उत्तर भारतीय दक्षिण भारतीय केलेलं नाही सगळ्या जो मेहनत करेल त्याला तिथे येऊन देशामध्ये कुठेही जगण्याची अधिकार आहे त्यामुळे तुम्ही हा जो प्रश्न विचारलाय प्रश्न या प्रश्नाचा आम्हाला आश्चर्य वाटतं की आमच्याशिवाय यांना ही मतं पडली का मत आहे विषय तुम्ही जो विषय मांडला आहे तुम्ही जो विषय मांडला आहे त्याच विषयावरती आज मोर्चा आहे त्यामध्ये तुम्ही सामील होणार का कुठे काँग्रेस दिसत नाहीये त्या विषयात असं कुठे काँग्रेसचं कोण नव्हतं तुम्हाला निमंत्रण तुम्ही सामील होणार आहात राजेंद्र आज दोनदा फोन आले सकाळी दोनदा आले जितेंद्र आव्हाडांचे आणि आम्ही कोणाच्या फोनची वाट बघत नाही आम्हाला राहुल गांधी जो आदेश देईल तो आम्ही मान्य करतो आमचा मेसेज ऑलरेडी आमचे प्रशासन प्रमुख महेंद्र म्हात्रे यांनी काल रात्रीच टाकलाय की सर्व स्तरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि जिथे मी काय म्हटलं भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती निखळपणे इमानदारीने इमानदारीने आम्ही पुन्हा एकदा म्हणतो धोरण बदलता कामाने आज एक बोलले आज इकडे आले उद्या परत शिंदेच्या मांडीला मांडी लावून बसले उद्या परत शिंदेच्या बघल्यावर गेले काय उद्या आमच्या इथे काहीतरी एमसीएच हे करायचंय म्हणून पण शिंदेना मांडी लावून बसले असं चालणार नाही हे माझा रोग कोणाला लक्षात ठेवा जिथे जिथे जर तुम्हाला विरोध करायचा असेल धोरणाला विरोध करायचा आम्ही हेही म्हणत नाही शिंदेना विरोध करा किंवा सरनाईकांना विरोध करा किंवा गणेश नायकांना विरोध करा समविचारी पक्ष जेव्हा एकत्र येतात आणि नशीब यांना बेटर लेट यांना उलगडलं की काँग्रेसला बरोबर घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि आपण सगळे जण एकत्र येऊन या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढाई दिली पाहिजे इंडिया लाईन्सच्या माध्यमातून आणि काँग्रेसचं पहिल्यापासून धोरण आहे त्यामुळे यांच्या दुटप्पी धोरणाला आमचा पाठिंबा नाही भ्रष्टाचाराच्या विरोधात जेव्हा जेव्हा आवाज उठवतील आणि यांनी यांचं धोरण ठरवावं की हे नक्की बीजेपी शिंदे गट आणि अजितदादाच्या विरोधात आहेत की नाही हे जर विरोधात असतील आणि कायम राहतील पुढची पाच वर्ष सुद्धा पुढची दहा टक्के काँग्रेस स्वतंत्र आहे काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे असं संजय राऊत यांनी आज विधान केलंय बघा मी एवढा मोठा नाही राज ठाकरे आणि संजय राऊत किंवा हे मी राहुल गांधीचा सैनिक आहे आणि मी ठाणे काँग्रेसचा अध्यक्ष आहे ठाणे काँग्रेसची भूमिका मी त्यांच्या मांडणार माझं काय म्हणणं आहे आपण एकत्र येऊन भ्रष्टाचाराच्या विरोधात लढूया दुर्टपे धोरण नसावं काल लगेच एकनाथ शिंदेने काय मदत केली किंवा मुख्यमंत्र्यांनी काय मदत केली आणि मला की त्यांच्या बाजू नो आम्ही मदतीचे भिकेले नाही एक तर मी जातीवंत मराठा आहे परंतु माझ्याबरोबर बसलेले सगळे बहुजन समाजातले आहेत बरोबर आहे ओबीसी पण आहेत मुस्लिम पण आहेत बी सी पण आहेत आंबेडकरी जनता पण आहे आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार फक्त एक तर भ्रष्टाचारच्या विरोधात बोला नाही तर मग त्यांचे पैसे घ्या त्यांची मदत घ्या आणि घरात बसा त्यांना आम्ही साथ देणार नाही अशी ढोलकी वाजवणाऱ्यांच्या मागे आम्ही ना जाणार नाही आज जाणार ना आम्हाला निमंत्रणा आज जाणार आम्ही पण आम्ही बजावून सांगतो की एकला चलोए जर तुम्ही बोललात तर आम्ही सक्षम आहोत काँग्रेस अंडर अंडरकरंट आहे काँग्रेसची मतं आहेत स्वतंत्र मतं आहेत मग आम्ही हे बघणार नाही की सक्टे, सक्टे सत्तेत सत्तेसाठी सगळ्यांच्या बरोबर घेऊन हे वाढवायचे तिकीटा वाढवायच्या की सीटा वाढवायच्या नाही आम्ही दोन राज विक्रा एकटा होता पण आजच्या एकशे एकतीस नगरसेवाला अंगावर घ्यायचा आमचे काँग्रेसचे पाच नगरसेवक आले आम्ही एकला चालवले पण जाऊ असं काय नाही आमचे काँग्रेसचे पाच आले तरी आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलत राहू आम्हाला असं कळप हे करून आम्हाला आमचं सवय नाही शेराखेला चालत आहे लक्षात वाघ एकटा चालतो आणि वाघ कधीच म्हातारा झाला मुखी भूक लागली तरी गवत खात नाही गवत म्हणजे कोण पाठोडे तुम्हाला सांगतो हा आम्ही गवत गुवत खाणारे नाही आम, आमको जे भूक गेल तो आम्ही के खाते आम्ही कोणाच्या ओंजळीने पाणी सर दुटप्पी दुटप्पी भूमिकेचा नेमका रोग कोणावर होतो सगळ्यांवर जो दुटप्पी भूमिका घेत त्याच्यावर आता उद्या जर नरेश मस्के जाऊन गणेश नाईकांच्या पाया पडला किंवा गणेश नायकांनी सरेंडर झाले तर ती दुटप्पी भूमिका झाली ना उद्या जितेंद्र आवड जर एकनाथ शिंदे गेले एकना जा तुम इंडिया विकास ठाण्यातील विविध पक्षांच्या भूमिकेवर आहे काय म्हटलं समाजाचं जेव्हा हित तुम्ही उरी वाढवता तर समाजाच्या हितासाठीच तुम्ही काम केलं पाहिजे जे जे योग्य असेल त्याला योग्य म्हटलं पाहिजे जे जे विरोधात असेल मॅरेथॉन जनतेच्या स्पोर्ट्समन्सच्या याच्यासाठी विका ह्याच्यासाठी आहे चांगली तर आम्ही मॅरेथॉनला पाठिंबा देणार परंतु त्या मॅरेथॉन मध्ये सामील होताना आम्ही हे बघणार नाही की ती मॅरेथॉन वरती स्टेजवर कोण आहे ती मॅरेथॉन जनतेची आहे परंतु त्याचा वापर जर चुकीच्या कामासाठी कोण करत असेल तर त्याला आमचा विरोध आहे आणि त्यामुळे त्यामुळे जो जो तुझ्या भूमिका गेली ठाण्यात या गोष्टीला सर इंडिया विकास आघाडीचा सा विषय चालू होता तेव्हा तुम्ही दुर् भूमिका केलेली त्याच्यावरती आमचं हे नसणार असा तुमचा जो कोणी मनात टप्पी भूमिका ठेवून आमच्याशी युती करायला आघाडी करायला बघेल किंवा दाखवायला विरोध करेल शिवसेना आणि भाजपाला त्यांच्याबरोबर आम्ही जाणार नाही प्रामाणिकपणे मान पान बाजूला ठेवून इगो बाजूला ठेवून व्यवस्थित समान वागणूक देईल आणि जो रिस्पेक्ट देईल गिव्ह रिस्पेक्ट रिस्पेक्ट ओके आता तक्रारदाराने ठाणे पोलिसांना तक्रार न देता मुंबई पोलिसांना दिली काय वाटतं ठाणे पोलिसांना का, का तक्रार त्यांनी दिली नाही कारण ठाणे पोलिसांनी तक्रार घेतलीच नाही ते राजकीय दबावाखाली आहेत बंगल्यावाल्यांच्या कसे देतील आमच्या विरोधात द्यायला सांगा लगेच आठ टाकतील खोटी आली तरी लगेच आठ टाकतील हा आणि नको ती कलम लावतील तर पीपी व्हीपी सगळे सामील आहेत <coughs> सगळेच सांगितलं टाणं पोलीस पूर्ण दबाव आले आहे टाणं प्रशासन आयुक्त मला बोलतात स्वतः काय करायचं मला काय समजत नाही मी डम धरत हे वकील म्हणतात परावे पैशाना हातच लावलेला नाही वकील आग लागल्याशिवाय दूर येतो का आग लागल्याशिवाय दूर येतो धूर जेव्हा दिसतो आग लागलेली असते आग विजली विजवायचा प्रयत्न जरी केला पाणी टाकलं तरी दूर येणार ना म्हणजे धूर आला म्हणजे आग लागली होती पाटोळे काय कमी डॅमिस आहे एक नंबर डॅमिस पाटोळे पाटोळे नव्हे सगळे अधिकारी जेवढे होते मागचे सगळेच अधिकारी नावं घ्यायला सांगितलं तर नावं घेऊन टाकेल सगळ्या अधिकारी मी काय कोणाला घाबरत नाही कोणाचं आम्ही पाणी नाही फिरलो जेवढ्या अतिक्रमणला अधिकारी होते ते सगळे सामील होते या अनधिकृत बांधकामांमध्ये घनकचऱ्यावाले पण सामील होते का कचरा जाऊन उचलायचे अनधिकृत बांधकामांचा अधिकृतवाल्यांचा सोसायटी वाल्यांना सांगायचे तुमचा प्रकल्प सुरू करा आणि अनधिकृत इमारती आणि हॉटेल्स जेवढे येऊन गोडबंदर मुंब्रा विमरा सगळे आणि बिल्डिंग आहेत त्यांचा जाऊन कचरा उचलायचा तात्पर्य घाणीतून पण पैसा गोळा करणारी ही मंडळी काय मला तुम्ही सांगता पाटोळीला पडतर्फ करा अशी मागणी दोनशे दहा टक्के सध्या ते निलंबित आहे हा निलंबनामध्ये पडतर्फ करू शकतात ना एकशे सदुसष्ट वरिष्ठांकडे तक्रार आम्ही तक्रारी देणार वरिष्ठ काय ते मुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळे सामील आहेत पाठवायला वाचवायला आम्ही न्यायालयात जाणार आम्ही तक्रार आय एस ऑफिस बघा आय एस बडतर्फ करतो आय एस बडतर्फ करतो आणि शासनाकडे पाठवतो शासनची चीफ सेक्रेटरी किंवा युडी सेक्रेटरी बडतर्फीला मंजुरी देतात आणि ते मुख्यमंत्र्यांकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री राज्यपालांकडे जी आर पाठवतात जसं शासकी माफ केली त्यामुळे आम्ही आय एस ना देणार आणि आयपीएस ना सांगणार आम्ही जे हे आहे आय जी आहे इन्स्पेक्टर जनरल किंवा डीआयजी पोलीस महासंचालक सांगणार त्याची इन्क्वायरी करा आम्ही ईडीला की या सगळ्या मुद्द्यांवरती ईडीने चौकशी करत गुन्हा दाखल झालाय गुन्हा दाखल झाल्याशिवाय ईडी चौकशी करत नाही आता गुन्हा दाखल झाली ईडीने स्वतः तर चौकशी करा मी कोणाचे फोन आले काय आले एस एस शिंदेने ताशेरे ओढले ना ऍडिशनल सेशन जजने ताशेरे ओढले तुम्ही काय झोपा काढत होतात का तुमचा आयो लपून बसलाय तिकडे मागे आयोला इन्व्हेस्टिगेशन शब्द वापरता येत नाही बोलता येत नाही बोलले स्वतः तिथे सगळ्यांसमोर मग माननीय उच्च न्यायालयाने ताशेरे ओढलेत आयुक्तांना बोलवलं दोनंदा तिथे इथे चौकशीला आयुक्तांना बोलवलं न्याय चौकशीला मस्त पद्धतशीर काम धंद्याला लागलेले आहे आनंद मिळून मधला पैसा आता थांबलेला आहे आता नवीन शोधकार्य चालू आहे नगर शहर विकास बांधकाम करतं घरच्या पाण्यामधून कुठे पैसे मिळतात का ते गोळा करतील आमचे मित्र हरेश नरेश सुदेश आणि मग ते आणि हे बिल्ला रंगा आणि मग महापालिकेत खर्च करतील आणि प्रयत्न करतील दहा पंधरा वीस सीट वाढवायचा